जालन्याचे जालन्याचे चहाकरी कुठं करू राहिले चहा तुम्ही? उत्तराखंडमध्ये. कितीला चहा आहे मामा तुमचा? चाळीस रुपयाला. हा, लाड हॉटेलवाले का? Railway station. काय कुठं आला तू? कुठं आला? तसं नाही करू. कुठं जायचं तुला?
कुठे जा?
केदारला तर जायचं काय?
हा हा
कशाला? हा, केदारनाथला जायचं?
हा.
काय आहे की केदारनाथला? ए डाकू, काय आहे केदारनाथला?
का?
तू एकटा उचलला?
हा, लई जड एक बॅग.
काय काय काय? एक बॅग. आणि किती वाजता उठला?
हम्म. सात.
सातला उठून काय करला?
आई आंघोळ केलो.
आंघोळ करून सातला उठून बॅगा बांधल्या तू?
हा.
तू बांधल्या होय बॅगा?
मी कावर बांधू, मला वडी चढायला येणं.
वडी चल ना तू, तुला चढवतो ना आम्ही.
उगा म्हणला ना चढता येते मला.
मग पप्पू भाईने पाठवलं नाही का मग वर?
नाही.
काऊन
उगा.
उग जायचं की वर तू?
गेलो पण तवा.
तवाच गेलतो काय?
हा.
काऊन
तवा.
तवा आता जातो का?
आता कावर जाऊ?
आपल्या गाडीत चलतो पांढऱ्या.
नाही.
काऊन रे?
मम्मी शिवाय येते.
मम्मी शिव्या दिदी? का शिव्या दिदी?
उगा.
उगा काय शिव्या काय दिदी मम्मी? तसं नको करू ना, तोंड दिस ना तुझं, हात खाली घे. काय शिव्या दिदी मम्मी?
उगा.
उग्या उग्या का काय नाव तुझं?
जाऊ नको म्हणते.
जाऊ नको म्हणती का? मारती का मम्मी?
हट.
हा का? मग त्या दिवशी कसं काय आलता माझ्या गाडीत तू?
त्या दिवशी होय.
हा
उगा आलतो, मम्मी होती म्हणून आलतो मी.
हा का? मग आता एकटा ये की.
एकटा कावर?
हा
मग तुम्ही मला मिळत नाव.
काऊन मिळना? पाडली का चावी? पाडली
पाल आई त्या मध्ये जाईल.
हाय की व्हिडिओ मध्ये. काय नाव सांग तुझं पूर्ण एकदा व्हिडिओ.
हाय. आई सांगा.
अरे ये ना तुला नाव का?
येते.
शाळेत जातो काय?
जातो.
मग इकडे बघ की व्हिडिओ, नाव ये ना काही.
आरुष.
आरुष काय? आरुष पूर्ण नाव काय?
आरुष आम्हालाच पाटील झालं.
असं नाही करू डोक्याला. अरे गुड बॉय का बॅड बॉय तू?
हा.
हा
तुमच्या सांग, तुम्ही चांगले.
हा का?
गाडी आहे ना सगळी समोर करा मग.
समोर करायची गरज नाही आम्हाला.
इथं तर लावा ते काटा.
थांबलोय स्वयंपाक करायला नांदेडच्या गाडीसोबत. हे आमचे लहान मित्र. मित्र तू आहे का का नाही? स्वयंपाक करून निघायचं आता केदारनाथसाठी.
हा.
अजून श्रीनगर राहिलंय आम्हाला छत्तीस किलोमीटर आणि तिथून ते शंभर किलोमीटर.
श्रीनगर कुठं आहे? आव आव आव.
चला भेटू जेवण घेऊन झाल्यावर. आमची पार्टी बसली पलीकडे कुठं जाऊन काय ना, गाडीत बसली अर्धे अर्धे स्वयंपाक करते. <laughs> कसं? हा हा. हात खाली केली ती.
घरात होती इथं कुठं होतं घरात होता. जुनी फोटो.
अरो
जुनी फोटो गंगोत्री टू केदारनाथ. दुरी आहे.
म्हणती का आपण आपली का
आता आपण लोकेशन पाठवायले.
आपण दोघं एकाच तास
इकडे बघ.
हे सगळे बघा.
तीन ताटं पाहिजेत आपल्याला, उरलेत कुठं? ते खिचडी संपली का आहे?
बघ.
अरे आम्हाला
हो. ते संत महात्मा इथे जावं लागला पण कोणाचं आणलं
पैसे लावले.